त्यांना हात जोडलेत, विनंती केली, सहाही सदस्य संचालकांना विनंती केली की आपण झालेल्या खरेदी खत रद्द करा, शेतकऱ्यांच्या हिताचं जपा, शेतकऱ्यांचं हित जपा.
त्या संचालकांची नावं सांगा ना, कोण कोण आत गेले आणि त्यांची भूमिका काय होती?
एकच मिनिट साहेब.
हम्म.
साहेब, आपलं नाव काय?
काय?
आपलं नाव काय? आपण सदस्य संचालक आहात का?
नाही, कर्मचारी. ठीक.
साहेब, आपलं नाव?
कर्मचारी.
कारण काही संचालकांना मी साहेब ओळखत नाही म्हणून त्यांना मी विचारलंय की आपलं नाव काय.
नाही, ठीक आहे, हरकत नाही हम्म.
किती लोक आत गेले?
संचालकांची
साहेब, सहा संचालक आत गेले. प्रथम संचेती साहेब गेले, नंतर दोन नंबरला गेले ताजणे साहेब, ताजणे साहेब प्रकाशजी ताजणे गेले, उपसभा माजी उपसभापती.
हम्म.
तीन नंबरला गेले कासार साहेब, चार नंबरला गेले निवृत्ती काळे साहेब, पाच नंबरला गेले शिंदे साहेब आणि सहा आणि सहा नंबरला होते सभापती, ज्याने हा
ठीक आहे, सभापती बोलता जे पाच पाच संचालक गेले त्यांचं हा
काय झालं ते सभापती सोबत?
सभापतींना मी हात नाही जोडले साहेब, मला संचालकांना हात जोडायचे आहेत. त्यांच्या संचाल संचालकांना आम्ही निवडून दिलाय, शेतकऱ्यांनी निवडून दिलाय. विविध कार्यकारी सोसायटीमधून आम्ही दहा संचालक केले आहेत, ग्रामपंचायतच्या माध्यमातून तीन संचालक केले आहेत.
त्या संचालकांची भूमिका काय होती तुमच्याशी बोलताना?
ते म्हटले बघू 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 करू म्हटले.
मग काल मोर्चाला का आले नाही विचारलं असेल ना तुम्ही त्यांना?
साहेब, काय ते थांबायला तयार नाहीत, हात जोडतोय, पोलीस प्रोटेक्शन आहे, पोलीस बंदोबस्त आहे साहेब. त्या माध्यमातून मला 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 फक्त आज गांधीगिरी करायची साहेब, मला हात सोडायचे नाहीत, हात जोडायचे आहेत. मग ज्या वेळेला मला हात सोडायचे त्यावेळेला माझा हा आसोड, ह्या आसोडाचा मी वापर करणार आहे साहेब.
मग आता आसूड काय तुम्ही भीती दाखवून आणलाय का?
असंही म्हणा तुम्ही, हा माझा शेतकऱ्याचा आसोड आहे, कष्टकरी शेतकऱ्याचा आसोड आहे.
मारलं नाही ना कोणाला?
मग मी आता सांगितलं ना साहेब, मी हात जोडले आहेत. ह्या यांना विनंती केली की झालेल्या खरेदी खत रद्द करा, शेतकऱ्याच्या अन्नात माती घालू नका.